तिथे जिथे मुंबईत मोदी जातील किंवा महाराष्ट्रात मोदी जातील तिथे तिथे भाजपचा पराभव नक्की है। मी अत्यंत जबाबदारीनं सांगतो महाराष्ट्राच्या जनतेने एक निर्णय घेतलेला आहे उमेदवार कोण भाजपचा किंवा त्यांच्या शिंदे मिंदे गटाचा अजित पवार गटाचा वगैरे बघत नाहीत मोदी नको मोदी गो बॅक ही गावागावातली घोषणा आणि गर्ज नाही तुम्ही पत्रकारांना सुद्धा लक्षात आला असेल आतापर्यंत झालेल्या निवडणुका किंवा मतदारसंघ जे जिथे निवडणुका झालेल्या आहेत मतदान झालंय तिथल्या नव्वद टक्के जागा महाविकास आघाडी जिंकते मुंबई आणि आता ठाणे असेल कल्याण डोंबोली असेल भिवंडी असेल नाशिक असेल दिंडोरी असेल यातल्या बहुसंख्य जागा महाविकास आघाडी तिथे विजय प्राप्त करते नरेंद्र मोदीने आलं पाहिजे मोदींना कळलं पाहिजे आपला ब्रँड खतम झाला आणि चार जून नंतर झुला घेऊन त्यांना हिमालयात जायचं ती व्यवस्था महाराष्ट्र करेल प्रफुल पटेल ज्यांच्यावर खुद्द नरेंद्र मोदीने दाऊदशी व्यवहार केल्याचा आरोप केला होता मी नाही प्रधानमंत्री मोदींनी इक्बाल मिरचीचे कसे संबंध आहेत प्रफुल्ल पटेलांशी दाऊशी कसा व्यवहार केला कुछ लोक मिरची के साथ कैसे व्यवहार करते हे ज्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्याच मिरचीवाल्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना जो गिरेटोप असतो तो आपल्या डोक्यावर घालून घेतला हा शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे कारण मोदी रोज महाराष्ट्राचा अपमान करतायत मोदी रोज महाराष्ट्र तोडण्याचं तो स्वप्न पाहतायत आणि ज्या दाऊदचा आरोप मोदीने केला त्याच व्यक्तीकडून मोदी शिवाजी महाराजांचे जुरोटोप घालून घेत आहेत हा शिवाजी महाराजाचा सुद्धा अपमान आहे आणि महाराष्ट्र या घटनेकडे अत्यंत गांभीर्याने पाहतो चौबीस प्रधानमंत्री को छत्रपति शिवाजी महाराज का वो देखो किससे पहनाया जिस प्रधानमंत्री जी ने जिस प्रफुल्ल पटेल प्रफुल भाई पटेल के ऊपर दाऊद से रिश्ता है उनका दाऊद के साथ व्यवहार है उनका व्यापार है उनका बिजनेस है उनका इकबाल मिर्ची वो नाम लेकर प्रफुल्ल पटेल के ऊपर हमला किया था नरेंद्र मोदी जी ने हमने नहीं वी उसी प्रफुल्ल पटेल जी के साथ कलो थे और उसी प्रफुल्ल पटेल ने नरेंद्र मोदी जी को छत्रपति शिवाजी महाराज की जो जरेटो पगड़ी होती है स्पेशल तो वो हम किसी को सर पर नहीं देते महाराज की सम्मान प्रतिष्ठा है वो मोदी जी के सर पर लाते प्रफुल्ल भाई को ये अधिकार किसने दिया, दिया? कि के तरफ से छत्रपति शिवाजी गिरे टॉप नरेंद्र मोदी शिवाजी महाराज का अपमान है और महाराष्ट्र का अपमान है नरेंद्र मोदी और प्रफुल्ल पटेल दोनों दोन मिलकर अपमान किया है उद्धव ठाकरेनी एसी मध्ये बसून घेतल्याचा टीका हे राहुल शेवाळ्यांनी केलेली आहे स्वतःच्या कामाची जी उद्धव ठाकरेंनी घेतल्या असं त्यांच्या मते घेतलं ना घेतलं ना मुख्यमंत्री होते ते त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीमध्ये धारावी पॅटर्न राबवला गेला त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीतून करोना हद्दपार झाला आणि त्याचं सह्य डब्ल्यू जागतिक आरोग्य संघटनेनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे त्याच्यामुळे कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही थँक्यू